Kavita Patil रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वयंपाक करताना रोज काही ना काही छोट्या मोठ्या अडचणी येतात. कधी डोशाचं पीठ जास्त आंबतं, कधी फोडणीचा वास घरभर पसरतो, तर कधी लोणी हवं असतं पण लवकर तयार नसतं. आज मी घेऊन आले अगदी हटके 15 किचन टिप्स. या टिप्स तुम्हाला Google वरही सापडणार नाहीत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण प्रत्येक टिप्स आजीबाईंच्या गुपितासारखी भारी आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टीप क्रमांक 1, तांदूळ नेहमी सुटसुटीत होण्यासाठी तांदूळ शिजवताना पाण्यात एका लिंबाच्या सालीचा छोटा तुकडा टाका. तांदळाला ना चिकटपणा येईल ना वास येईल. 2, तिखट मसाला कमी जळावा म्हणून कांदा लसूण परतताना त्यात चिमूटभर कच्चं दळलेलं पोह्याचं पीठ टाका. मसाला जळत नाही आणि चवही छान लागते. 3, दूध पटकन उकळून खाली लागू नये म्हणून दूध उकळताना भांड्यात चांदीचा चमचा ठेवून द्या. दूध उकळून बाहेर सांडत नाही. टीप क्रमांक 4, लोणचं जास्त खारट झालं तर लोणच्याच्या बाटलीत 2 ते 3 उकळलेले बटाटे सोलून घाला. ते अतिरिक्त मीठ शोषून घेतात. 5, पोळ्या अधिक मऊसर व्हाव्यात म्हणून पीठ मळताना पाण्याऐवजी दुधात मिसळलेले 2 चमचे दही वापरा. पोळ्या दुसऱ्या दिवशीही मऊ राहतात. 6, फोडणीचा वास घरभर पसरू नये म्हणून कधी फोडणी केली की घरभर धूर आणि वास पसरतो का? आज मी तुम्हाला एकदम हटके आजीबाईचं गुपित सांगते. फोडणी करताना गॅसजवळ एक ओला टावेल किंवा ओलं कापड, ज्याला आपल्या आजीबाई पनेरी म्हणायच्या, हे पनेरी टांगून ठेवा. हा ओला कपड्याचा तुकडा फोडणीचा धूर आणि वास शोषून घेतो, त्यामुळे वास घरभर पसरत नाही. हा एक छोटासा पण भारी जुगाड करून नक्की बघा. 7, भजी पापड तळताना तेल पटकन काळं होऊ नये म्हणून तेलात 2 पानं तुळशीची टाका. तेल जास्त वेळ स्वच्छ राहतं. 8, शिरा किंवा खीर जास्त गोड झाली तर त्यात दुधात भिजवलेला ब्रेडचा तुकडा टाका. गोडपणा संतुलित होतो. 9, फळं कीटक न खावेत म्हणून फळांच्या टोपलीत थोडं मोहरीचं तेल लावलेलं कापड ठेवून द्या. माशा पतंग फळांजवळ येत नाहीत. 10, लोणी लगेच तयार करण्याचा जुगाड. दह्याच्या वरच्या पाण्यात गरम पाणी मिसळून 5 मिनिटं घोटलं की लोणी लगेच तयार होतं. 11, डोशाचं पीठ जास्त आंबलं असेल तर पिठात 2 चमचे रवा आणि थोडं दूध मिसळा, चव संतुलित होते. 12, पोळ्या सुटसुटीत लाटण्यासाठी पिठात थोडा गव्हाचा कोंडा मिसळा. 13, सूप गार होऊ नये म्हणून सूप बनवलेल्या भांड्याखाली भरड मीठ गरम करून ठेवा. 14, डाळी उसळीला झटपट फोडणी द्यायची असल्यास तेलाऐवजी तूप आणि गुळाचा छोटा तुकडा वापरा, चव दुप्पट होते. 15, लोणचं जास्त आंबट झालं तर त्यात सुकं खापर मातीचं टाका, आंबटपणा कमी होतो.